जय शिवराय मित्रांनो, स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारी माहिती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रमुख घटना, लेखक आणि त्या संदर्भातली माहिती बघा. राज्याभिषेक. 6 जून 1674 रोजी रायगडावर शिवरायांचे गागाभट्टने केलेल्या राज्याभिषेकातील काही चुका निश्चलपुरी याने दाखवून दिले. कोणाच्याही मनात शंका राहू नये म्हणून 24 सप्टेंबर 1674 रोजी महाराजांनी पुन्हा राज्याभिषेक करून घेतला. कर्नाटक मोहीम. 1676 साली शिवाजी महाराजांनी दक्षिणेची स्वारी यशस्वीपणे केली. त्यानंतर संभाजी महाराजांची बंडखोरी. दक्षिण मोहिमेवरून परतल्यावर संभाजी राजांच्या बंडखोरीचा प्रश्न शिवरायांसमोर उभा राहिला. संभाजी महाराज मुघलांना जाऊन मिळाले होते, परंतु लवकरच ते शिवरायांकडे परतले. 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. हा शिवाजी महाराजांचा गनिमी कावा होता. शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला? तर 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. त्यानंतर खाली बघा, शिवकाळात लिहिले गेलेले साहित्य कोणते? ग्रंथ, लेखक आणि वैशिष्ट्ये. ग्रंथ कोणता आहे? शिवभारत. लेखक परमानंद. वैशिष्ट्य काय याच्यामध्ये? शिवरायांचं चरित्र आहे या ग्रंथामध्ये. शिवरायाचे चरित्र असलेला ग्रंथ कोणता? शिवभारत. लेखक परमानंद. त्यानंतर मराठी भाषेतील फारसी भाषेचा प्रभाव कमी व्हावा यासाठी शिवाजी महाराजांचा आज्ञेवरून राज्यव्यवहार कोशाची निर्मिती करण्यात आली. याचे लेखक आहेत रघुनाथ पंत हनुमंते, धुंडीराज लक्ष्मण व्यास आणि ग्रंथ आहे राजव्यवहार कोश. त्यानंतर ग्रंथ कोणता आहे? बुधभूषण. संभाजी महाराजांनी हा लेखक आहे, त्याचे राजकारणावरील ग्रंथ आहे. नंतर नायिका भेद नखशिखा शातशतक, लेखक आहेत संभाजी महाराज. तर अशा पद्धतीने स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारी माहिती आणि सराव प्रश्न, प्रश्नपत्रिका जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.